माका पण हव्या, माका पण हव्या तुका. नमस्कार मित्रांनो, SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आज हा गणेश जयंती, त्याच्यामुळे सर्वप्रथम गणेश जयंतीची तुमका हार्दिक शुभेच्छा. आणि गणेश जयंती ही आमच्या हरकुळ गावात पण साजरी होता, खूप मोठ्या प्रमाणात साजरी होता. आणि आता मी जातले श्रीकृष्ण दळवी यांच्या घराकडे, कारण म्हणजेच तो श्रीकृष्ण दळवी माझा मित्र आणि त्याच्या घराकडे दरवर्षी गणेश जयंती साजरी केली जातात. सर्वप्रथम आता मी थंय जातलं आहे, त्याच्यानंतर शृंगेश्वर मंदिरात जातलं आहे, आमच्या हरकुळ खुर्द गावातच. आणि खूप मस्त ठिकाण आहे शृंगेश्वर मंदिर. खूप उशीरच झालो म्हणा, कारण कणकवली थोडा माझा काम होता, त्याच्यामुळे म्हटलं जरा काम जर झाला तर लवकर निघाल, पण तसं काही झालं नाही, खूप लेट झाला. आता बघूया माका आरती, ह्या आरती नाही पाळणा तरी, कारण आमच्याच लहान मुलांचा ते पाळणा असता. म्हटलं ठीक आहे, पाळणा भेटता का बघूया. आता वाजलेत 12, चला तर मग आता जाऊया निखिलकडे, थड्याकडे. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन आहे तुमच्यावर नक्की पोचतील. चला, गणपती बाप्पा मोरया.
श्री गगनगिरी महाराज की जय. की महाराज की जय. महाराज की जय.
अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
तयाचा हरिख वाटे देवा.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
मित्रांनो, मगाशीच मित्र आहे निखिल दळवी म्हणजे श्रीकृष्ण दळवी, त्याच्याच घराकडे गणेश जयंती आहे.
अरे माका उशीर झालो लय. कणकवली गेले, काम होता जरा. तसं दिला कधी तू? दिला कधी?
जय विठ्ठल जय जय. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम गगनगिरी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
काय बाबा, एकदा मुंबई एकदा हय, खंय पण जा भेटतच असता.
सुस्वागतम, सुस्वागतम. माघी गणेश जयंती निमित्त या ठिकाणी उपस्थित गणपती जन्मोत्सव हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. तरी आता या ठिकाणी सर्वप्रथम गणेशाची पाळणी म्हटली जाते, त्यानंतर पालखी प्रदक्षिणा होईल. पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर लगेच आरती होईल. आरती झाल्यानंतर तीर्थप्रसाद, महाप्रसाद या सर्वांना मिळणार आहे. पुन्हा एकदा सर्व
सगळ्यांचे
शैलेश मेस्त्री.
हय, आधी गर्दी होता बाहेर.
मालवणी त्यांना डायमंड बटन मिळालं.
अरे फोटो काढतोय. काय बरोबर नाही म्हटलंस पाळणा. आवाजच नाही मेल्यानं तुमका. रव आता थंय. हा? रव आता थंय. दिसा नो कॉलेज मधला गेलं. ओके इलो. मंडळी, यासाठी सगळी महाप्रसादाची तयारी चालू आहे. माझ्या मते सगळा जेवण झाला असं वाटतं. होय ना की सगळा झाला ना? आधी सगळा झाला. भात गरम हा. उघडू.
नामू दादा, तबलेकरी कुठं आहे? नामू दादा.
आणि भाजी कसली? कुर्मा भाजी.
Hello hello.
आणि डाळ.
हॅलो.
तुम्ही कुठचे हो? तुम्ही कुठचे? पावना देवी? हा, फोंड्यातले. ताच म्हणतो तुमका बघू नाही ना मी.
दुकान म्हणजे 2-3 वर्ष होय.
काय?
2-3 वर्ष.
तसा ना यांच्यासोबत जेवण करताना बघू ना आमच्या हरकुळात.
मी कायमच यांच्यासोबत 2-3 वर्ष होय होय होय.
होय की आमच्या हरकुळात नाही ना, तिकडे सुतारवाडीत नाही ना.
सुतारवाडीत नाही.
हा मग मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचे मित्र निखिल दळवी म्हणजे श्रीकृष्ण दळवी आता पालखी प्रदक्षिणा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोला परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की, पावना देवी माते की. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मुखाने गजानन बोला.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा
गणपती बाप्पा मोरया.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
येतं घरात? चल.
सर्व भक्तांना नम्र विनंती, कृपया
काय हो? ओळखलास माका? ट्रेन मध्ये मागे दिवा ट्रेनला 4-5 वर्ष.
तसेच उपस्थित नामदेव दळवी कडेवाडी मित्र मंडळ.
आणि एका घेऊन येला बारक्याक, ते पुत्राचा.
हार्दिक स्वागत.
हा, होय, होय.
धन्यवाद.
नैतिकला.
हो, बारक्याक आणलेला.
यांचो नातू तो.
हो, चांगलं हे, सांगता.
हा. चल. फोटो नाही, कॅमेरा फुल झालो. आरती बरोबर नाही म्हणा तुम्ही. आता काय हा? झाला सगळा.
अरे, माझ्या लेकीन काढला आता.
काय?
रांगोळी बघ मी काढली.
तू काढलं? तरी कोणतरी सांगत होता तू काढलं म्हणून. बरी आहे, बरी आहे. सिद्ध्या, लहानपणाची तिकीट नाही ना? मग तू मोठा हो.
आमच्या गाडी एक तर वय मर्यादा काही नसतं.
रोज त्या विषय ना दोघा होईल.
येतोय तर आरती करू. तुम्ही आता जेवूक चालला? पाया पडाक चालला आताच? अरे, टायमिंग हा, पाया पडाक जाऊचो. चल लगेच. हय नाही, शृंगेश्वराक जाऊचा.
त्याच्यामुळे येलंय परत.
म्हणजे?
तणक्यामुळे त्या ड्रेस बदलूचो होतो.
मग.
कोण बघू गेला काय माहिती, कोण बघू घेता काय माहिती.
येत बीत कोणतरी. चल.
चल बस.
मी बघ कसं होईल. तुम्ही आता वाटतं टायमिंगला जेव केली सगळे. जेवच्या टायमिंगला मी बोललोय.
माका पण गेले ब्लॉग मध्ये.
दिसत ना काय. मित्रांनो, जेवणासाठी गर्दी खूपच आहे.
अरे
अरे इथे पण तू काय करणार? योगा योगा या.
चांगलं दर्शन मिळणार नाही, तिथे कसं परतायला जागा नाही.
बरोबर.
परत तेवढे ते नारळ बाजू काढूचे लागतात, तांदूळ काढूचे लागतात, बाजू ठेवूचे लागतात. परत जो तो आवडीत म्हणतो माका दोन तरी अगरबत्ती लावू गो.
काय?
जाते कोपऱ्यात तांबे यांना सगळं तांबा जा दोघी चौघी नाही, तुम्ही चौघी जा.
मोठी गोष्ट करतो
पाहिजे मोठा.
गगनगिरी महाराज यांचे पुतणे, आमचे आदरस्थान आदरणीय बापूसाहेब पानंदे महाराज यांचा
सत्यनारायण, श्री गुरुदेव दत्त, छत्रपती शिवाजी, श्री देवस्थानेश्वर, श्री देव सिद्धेश्वर, आई पावनाई. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
काय एवढा व्हायचा होता त्याला.
व्हिडिओ बघला, भारी 90.
बघितलास ना? हे आडवा माका दिलाय जरा. आज बरोबर पहिलो नंबर लावलं. हो, आता जेवते, आता मोबाईल बाजू. लय बोलतो तू. येऊचं नाही परत मुंबई. आणि हय पण आणूचं नाही कधी. ती बघा येता, ही बघा, ही ती. काय हो, आज सुट्टी? काय म्हणतास?
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा.
ये, ये.
ओळखत नाही माका बाबू, ओळखत नाही माका तू? ध्रुव, ओ ध्रुवांग. पुष्पा ओळखत नाही माका.
मामा
नाही.
मामाक नाही ओळखत, मामाक नाही ओळखत.
ओंकार खात्याचे गुरुपाने आणि चेतन सुतार विश्वकर्मा इथे दुटीला नाईटला आहेत खरं ते. ए, तो एवढं उशीर काय पाय पडता, काय मागता काय हा? गुरु काय मागता एवढं उशिरा? हो बाईलो, तू काय विचारत होता एवढं उशीर काय मागत होतस तू?
मागणा मागत होताय, मागणा.
कसला लगीन होते?
लवकर लग्न
होऊन दे, होऊन दे. कॅमेरा तर कोण नाही हा.
गुरुतीर्थ घेताना कर.
काय?
गुरुतीर्थ पद्धतशीर दाखवलं येतो.
हा, एकदम एकदम हळू. जेवलास तुम्ही? काल ना जेवण इलास वाटतं. ही जेवण इली आहे सगळी. तू चला दिलास.
चलो दिला मग जिरला असताना आता जोक बसा जावा. हा जावा जोक बसा. चिरडल्या नाही त्या का? तुम्ही काय टेबलावर बसत आहे का जोक तुमका? काय गो टेबलावर जोक बसत आहे?
आमचे मार्गदर्शक आदरणीय RS Sawant sir या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीने शाल आणि श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करतोय. मी आदरणीय तुकाराम रासम यांना विनंती करतो.
माका पण हव्या, माका पण हव्या येता तुका. गो पुष्पा, जानका आईस्क्रीम देता. पुष्पा टाक चमचो टाक याच्यात. माका जानग्यान दिलं आईस्क्रीम. गो गाडीत जागा नाही ना, ह्या काय घेऊन जातोय मी. दखा. आता पब्लिक पण कोण नाही. सोन्या कुठू आधी, सोन्या कुठू पाणी देऊन. घरात नाही तो जाताच कधी आज, जाताच कधी आज घरात?